नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 9 मे 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2900 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3900 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3400 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2200 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3050 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2626 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2700 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2583 रुपये. पुढील पीक आहे उडीद. कमीत कमी दर आहेत 5100 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5100 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5100 रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 10,500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 11,100 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 10,825 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 5550 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6200 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5880 रुपये. पुढील पीक आहे भुईमुग शेंगा. कमीत कमी दर आहेत 7000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 7000 रुपये. तर पुढील पीक आहे धने. कमीत कमी दर आहेत 6000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6000 रुपये. तर पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4540 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4730 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4690 रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.